काढ बर, जा आतमध्ये काढ बर. टप्या तू काढ बॉल, बॉल काढा, बॉल काढा. ए टपू शेठ, ओ टपू शेठ, बॉल काढा. जा काढ, तिला काढून दे बॉल, जा बर. तिला बॉल निघाना, बेडच्या खाली गेलाय बॉल. हां काय तू नाही काढणार, तू घुसू शकत नाही मध्ये. सुबड्याबरोबर जाते माझा, है ना. हे बघ त्याच फिरकमध्ये बसले. दिसते का बॉल तुला? हां सुबा, हाय बॉल खाली, काढ काढ बॉल, जा खाली आणि इकडं बॉल. हा ना, जा खाली जाऊन बॉल काढ, काढ रे. आ खालीच आहे बॉल. तोंडाला बघते माझ्या, बोललेलं तर सगळं कळतंय. कसं येऊन पे हे करून देते डोळ्याला. ए मैना, लई गोड मैना ही, लय हुशार आहे, है ना. काढ काढ काढ, जा आतमध्ये आहे बॉल. तुला दिसलाय ना, तू जाऊन आली ना परत, मग काढ ना, जा काढ. हां सुबू, काय सुबड्या, सुबड्या, ते कसं बसलंय खाली सोडलं होतं, पण ते बाजूचा आरुष पळत आला ते शिड्यावर. असे पळालेत ना आतमध्ये, आता नाही म्हणणार सोड म्हणून बाहेर. परत उद्या सकाळी चालू यांचं. काय तिकडं काय दिसतंय का? हां अय शेठ, शेठ लपले बघ तिथं, जा तिला पकड. थोक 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 लपले तिथं. अंग असं <laughs> आहे ना. ऐ टप्पू, धर तिला. तू नाही, तू धरायला गेला की तीच तुला गुंडाळते.
सुबा, ए सुबू, काय साफसफाई करते की कुठं काम करून येते काय माहीत. कशाची साफसफाई चाललंय? हां, मातीत कामाला गेलती का? हां, मातीत कामाला गेलती सुबा? टब्या तू काढ रे, बॉल गेल्या खाली, तिला काढून दे.